रथसप्तमीचं बघा या ठिकाणी दूध उतू गेलेलं आहे. रथसप्तमीचा उपवास सुटलेला आहे आणि या ठिकाणी बघा दूध उतू गेलेलं आहे. सूर्याचा उपवास असल्यामुळं आज आरतीला उशीर झालेला आहे. दूध उतू गेलेलं आहे बघा या बाजूला. आणि बाळूमामाची आता दोनच मिनिटात आपण आरतीला सुरुवात करणार आहोत. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. सुख करता दुःख हरता वर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर उठशेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणा पुरते. जय देव जय देव. रत्न खचित गौरातच गौरी कुंभरा, चंदनाचे ओटे कुमकुम केशरा, हिरे जडित मुक्त शोभत बरा, रुंजुंतीन पुरे चरणी गादर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणा पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणा पुरते. जय देव जय देव. युगे अठावीस विटवरी उभा, वामांगे रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पा पावे जीवलगा. जय देव जय देव. आद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येते व संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा मात्र त्या होय मुक्ती. केशवाचे नाम देव माधवाचे नाम देव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत कोळगावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन थाळीला. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती ओ बाळू तुझ केवले धामा. जय देव जय देव. मेंढ्या किती उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती ओ बाळू तुझ केवले धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती ओ वाळू तुझ केवले धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिती, निपुत्रिकेला मामा संतान देती, कन्या रोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळूमामा आरती ओ वाळू तुझ केवले धामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामाची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता, आत्मा पुरुषेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळूमामा आरती ओ वाळू तुझ केवले धामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामाची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता, आदमा पुरुषेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळूमामा आरती ओ वाळू तुझ केवले दामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण दीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूजन, भावे वाळीन मने नमा. तुम्हेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्व मम देव देव. कायन वाचा मसिंदरेवा बुद्ध्यात्मरावा प्रिय सभा करोनि अगलम सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तम केशवम नाम नारायणम कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळोमा हरे देव मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत बाळोमा महाराज की जय. सद्गुरु मुळे महाराज की जय. आलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आय तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल वीरदेवाच्या नावाने चांगले, कोण काशीलिंगाच्या नावाने चांगलं, मायका देवीच्या नावाने चांगलं, महालिंगरायाच्या नावाने चांगलं, मरगुबाईच्या नावाने चांगलं. बोला बोला मेंढ्याच्या नावाने चांगलं, बोला बोला सोळा सोन्या घोड्याच्या नावाने चांगलं, बोला बोला बाळोमाच्या नावाने चांगलं, ज्योतिबाच्या नावाने चांगलं, काळूबाईच्या नावाने चांगलं, भैरवनाथाच्या नावाने चांगलं, बोला बोला बाळोमाच्या नावाने चांगलं. जय बाळूमामा. दोनच मिनिटात या ठिकाणी निवद दाखवण्यात येत आहे. असं धरावर असं तसं तसं इकडं आणखी असं दिसतंय का? या ठिकाणी पाहायचंय दूध उतू गेलेलं आहे आणि या ठिकाणी निवद दाखवण्याचं काम चालू आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले.
मामाच्या नावानं चांग भलं.
बारक्या तीर्थ धर. फिकी तीर्थ या. नाही घेत, नाही घेत ते. बरं.
हम्म.
तीर्थ नको म्हणतय. प्रसाद घे मग, प्रसाद घ्या.